Hello students, Meera's Maths Corner तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत खूप बेसिक बेसिक कन्सेप्ट संख्या प्रणालीमधला की संख्येचं वाचन कसं करायचं. तर ज्यावेळेस एखाद्या संख्येचं वाचन करायचं असतं त्यावेळेस आपण त्याची सुरुवात ही तुमच्या हाताच्या उजव्या साईडनं करायची नेहमी. जे पहिलं स्थान असतं ते एकक स्थान पकडा, नंतर हे दशक, नंतर हे शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष, कोटी, दशकोटी आणि अब्ज. ज्यावेळेस तुम्हाला 5 ते 6 अंकी संख्या दिलेली असते त्यावेळेस तुम्ही इझिली ती वाचू शकता, पण ज्यावेळेस 10-10 अंकी संख्या दिलेली असते त्यावेळेस ती संख्या कशी वाचायची. तर तुम्ही म्हणाल अशा प्रकारचे प्रश्न कोणत्या एक्झाममध्ये येतात का, तर हो, आत्ताचे 2024 मध्ये झालेले पोलीस भरतीचे पेपर आहेत वेगवेगळ्या जिल्ह्याचे, तर त्याच्यामध्ये खूप वेळा हा प्रश्न विचारला गेलेला आहे. ठीक आहे, आता ज्यावेळेस एखादा प्रत्यक्ष 10 अंकी नंबर दिलेला असतो तर तो कसा वाचायचा हे अगदी आपण इझिली बघणार आहोत. तुमच्या हाताच्या उजव्या साईडून पहिल्यांदा 3 अंक आहेत त्याचा एक ग्रुप करा, नंतर ज्या राहिलेल्या संख्या आहेत त्याचे 2 2चे ग्रुप करायचे. ठीक आहे, मग आता हे ग्रुप केल्यानंतर हे आहे एकक स्थान, 1 म्हणजे दशक स्थान, 2 आहे शतक स्थानी. ठीक आहे, एकक, दशक आणि शतक. नंतर हे 89 आहे हजारच्या स्थानी, हे 64 आहे लाखाच्या स्थानी, हे 87 आहे कोटीच्या स्थानी आणि हे आहे अब्जाच्या स्थानी. म्हणजेच ह्याचं वाचन करत असताना तुम्ही वाचन कसं कराल बघा की 9 अब्ज 87 कोटी 64 लाख 89,210, म्हणजे ह्याला आपण लिहू शकतो 9 अब्ज, ठीक आहे, 87 कोटी 64 लाख किंवा लक्ष 89,210, हेही तुम्ही असं लिहू शकता. ठीक आहे, म्हणजे आता बघा तुम्हाला अजून एखादी संख्या दिली असेल, आता ही खालची संख्या बघा, इथं काय केलं आपण उजव्या साईडनं 3चा गट केला, नंतर 2चा गट केला, नंतर 2चा आणि नंतर राहिलेला 1 असेल तर 1चा गट करू शकतो, किंवा इथं काहीच नाहीये म्हणजे 0 पण लिहू शकतो. म्हणजे बघा हे झालं एकक स्थान, हे झालं दशक स्थान, हे झालं शतक स्थान, नंतर हे झालं हजाराचं स्थान आणि हे झालं लक्ष म्हणजे लाखाचं स्थान आणि हे झालं कोटीचं स्थान. म्हणजे ह्याचं वाचन कसं करता तुम्ही 2,09,41,308. ठीक आहे, अगदी इझी आहे. तर तुम्ही या संख्येचं वाचन मला कमेंट बॉक्समध्ये करून दाखवा. किती अंकी झाली बघा, 3 आणि 2 5 आणि 2 7 8 9, 9 अंकी संख्या आहे. याचं वाचन तुम्ही कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आणि तुमचं उत्तर सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.